नमस्कार मित्रांनो, नेट सेट एक्झाम या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण नवीन शैक्षणिक धोरणाबद्दल नेट सेट परीक्षेमध्ये कोणत्या पद्धतीचे प्रश्न विचारले जाऊ शकतात यामध्ये चर्चा करणार आहोत. खरं तर उच्च शिक्षण प्रणाली हा स्वतंत्र दहा गुणांचा घटक पेपर क्रमांक एकमध्ये आहे, परंतु चालू घडामोडीच्या दृष्टिकोनातूनही यावर प्रश्न विचारले जाऊ शकतात. मग आता हे प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात त्या एका एका प्रश्नाबद्दल आपण यावर चर्चा करूया. आता एखाद्या प्रश्न विचारला जाऊ शकतो की स्वतंत्र भारताचे पहिले शैक्षणिक धोरण कोणते, तर एकोणीसशे अडुसष्ट पहिलं शैक्षणिक धोरण आहे. हे शैक्षणिक धोरण कोणाच्या कालखंडामध्ये झाले, तर इंदिरा गांधी यांच्या कालखंडामध्ये झाले आहे. दुसरे शैक्षणिक धोरण कोणते आहे, तर एकोणीसशे शहाऐंशीचं शैक्षणिक धोरण आहे. एखाद्या वेळेस असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की एकोणीसशे शहाऐंशीचं धोरण हे भारताचं कितवं शैक्षणिक धोरण आहे, तर ते दुसरं आहे. ते कोणाच्या कार्यकाळामध्ये सुरू झालं आहे, ते राजीव गांधी यांच्या कार्यकाळामध्ये सुरू झालेलं आहे. एकोणीसशे शहाऐंशीच्या धोरणामध्ये कधी दुरुस्त्या करण्यात आलेल्या होत्या किंवा कोणत्या वर्षी दुरुस्ती करण्यात आली होती, तर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये दुरुस्त करण्यात आलेली होती. नवीन शैक्षणिक धोरण हे कोणाच्या कार्यकाळामध्ये झालेलं आहे सगळ्यांना माहीत आहे, दोन हजार वीसमध्ये नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळामध्ये ते सुरू झालेलं आहे. आता नवीन शैक्षणिक धोरणाचे पाच हे कोणकोणते आधार आहे अशा पद्धतीने प्रश्न विचारले जाऊ शकतो. तर या दृष्टिकोनातून प्रवेश आहे, समानता आहे, गुणवत्ता आहे, परवडणारे शिक्षण आहे आणि उत्तरदायित्व आहे, असे पाच आधार या शैक्षणिक धोरणाचे आहे. या दृष्टिकोनातूनही सुद्धा आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. आपण आता या यामध्ये प्रत्येक घटकाबद्दल थोडक्यात थोडक्यात ऑब्जेक्टिव्ह कशा पद्धतीचे विचारले जाऊ शकतात याच दृष्टिकोनातून आपण इथे चर्चा करत आहोत. बाकी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण याचं विश्लेषण केलेलं आहे. शैक्षणिक धोरण दोन हजार वीस हे कोणाच्या अध्यक्षतेखाली मसुदा तयार करण्यात आला होता, तर कस्तुरी रंजन यांच्या अध्यक्षतेखाली. कस्तुरी रंजन हे इस्रोचे पूर्व वैज्ञानिक होते, हेही लक्षात ठेवा. दोन हजार या कस्तुरी रंजन यांनी आपला मसुदा कधी सादर केला, तर दोन हजार एकोणीसमध्ये. या धोरणाला केंद्रीय मंत्रालयाने कधी मंजुरी दिली, तर एकोणतीस जुलै दोन हजार वीसमध्ये मंजुरी दिलेली आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. या शैक्षणिक धोरणानुसार मानव संसाधन किंवा मनुष्यबळ विकास मंत्रालयाचं नाव काय होणार आहे, तर शिक्षण मंत्रालय असं नाव होणार आहे. परंतु असाही उलट प्रश्न विचारला जाऊ शकतो की मनुष्यबळ विकास मंत्रालय असं नामकरण कधी झालं होतं, तर एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये झालं होतं. किंवा एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये आपलं जे मनुष्यबळ विकास मंत्रालयाचं नाव होतं ते यापूर्वी काय होतं, तर ते शिक्षण मंत्रालय असंच होतं, हेही लक्षात ठेवायचं आहे. आणि त्यामुळे एकोणीसशे पंच्याऐंशी पूर्वीप्रमाणे आता शिक्षण मंत्रालय आपलं झालेलं आहे मनुष्यबळ विकास मंत्रालयाच्या ऐवजी. आता या शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने असे ऑब्जेक्टिव्हमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात की ऑब शालेय शिक्षणाचे स्तर पुढीलप्रमाणे पुढीलपैकी कशा पद्धतीचे आहे, तर पाच प्लस तीन प्लस तीन प्लस चार असे पंधरा वर्षाचे हे स्तर आहे, जे अगोदर दहा प्लस दोन म्हणजे पहिलीच्या अगोदरच्या शिक्षणाचा यामध्ये विचार करण्यात आलेला नव्हता. त्यामुळे पाच प्लस तीन प्लस तीन प्लस चार असा नवीन शैक्षणिक धोरणानुसार यामध्ये स्तर देण्यात आलेले आहे. आता उच्च शिक्षणाचे स्तर कशा पद्धतीचे यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. उच्च शिक्षणाचे तीन किंवा चार, एक किंवा दोन पी जी अशा पद्धतीचे स्तर यामध्ये देण्यात आलेले आहे. त्यामध्ये ते कसे आहेत तर आपण समोर बघूया. आता यामध्ये शालेय शिक्षणाचे स्तर कोणते आहे तर के anganwadi K G one, K G two, पहिली, दुसरी अशा पद्धतीने यामध्ये प्रश्न प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की शालेय शिक्षणाच्या पहिल्या पाच वर्षाच्या जो शिक्षणाचा जो स्तर आहे त्यामध्ये कोणत्या वर्गाचा विचार केला जाणार आहे, तर यामध्ये पहिली दु दुसरीपर्यंतच्या शिक्षणाचा विचार केला जाणार आहे. हा जो पहिल्या पाच वर्षाचा जो स्तर आहे तो म्हणजे पायाभूत शिक्षण म्हणून ओळखला जाणार आहे. किंवा असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की खेळण्यावर आधारित किंवा आनंददायी शिक्षण प्रणाली ही शालेय शिक्षणाच्या कोणत्या स्तरामध्ये अव विचारले विचार केला जाणार आहे. किंवा असा विचारला जाऊ शकतो की कोणत्या वर्गापर्यंत आता नवीन शैक्षणिक धोरणानुसार परीक्षा असणार नाही, तर व पहिली दुसरीपर्यंत कोणत्याही प्रकारची परीक्षा यामध्ये देण्यात येणार नाही. किंवा असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की नवीन शैक्षणिक धोरणानुसार मुलाला कोणत्या वर्गापासून प्रवेश दिला जाणार आहे, तर नवीन शैक्षणिक धोरणानुसार तिसऱ्या वर्ष तीन वर्षानंतर शिक्षणास त्याची सुरुवात होणार आहे, अगोदर तेच सहा वर्षानंतर असायचं. त्यानंतर पुढचं जे आहे ते तीन वर्षापर्यंतचं शिक्षण जे आहे यामध्ये प्रिपेटरी स्कूल म्हणून किंवा प्रिपेटरी स्तर म्हणून कोणत्या वर्गाचा विचार केला जातो, तर तिसरी, चौथी, पाचवी अशा पद्धतीने प्रश्न विचारला जाऊ शकतो. वार्षिक परीक्षा कोणत्या वर्गापासून सुरू होणार आहे, तर इयत्ता तिसरीपासून वार्षिक परीक्षा सुरू होणार आहे. त्याच पद्धतीने पुढे यावर असेही प्रश्न विचारले जाऊ शकतात की तिसरी जी पायरी आहे ती तिसरी पायरी म्हणजे तीन वर्षाचे शिक्षण जे दिलं जाणार आहे पूर्व माध्यमिक स्तर म्हणून कोणत्या स्तराचा उल्लेख केला जाणार आहे, तर सहावी, सातवी, आठवी या स्तरापर्यंत पूर्व माध्यमिक स्तर म्हणून ओळखले जाणार आहे. कोणत्या वर्षापर्यंत शंभर टक्के नोंदणीचं लक्ष शासनाने ठरवलेलं आहे अशा पद्धतीचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर दोन हजार तीसपर्यंत शंभर टक्के शाळा प्रवेशाचं ध्येय ठरवण्यात आलेलं आहे. कोणत्या वर्गापासून व्यावसायिक शिक्षणास सुरुवात होणार आहे अशा पद्धतीचा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर कोणत्या वर्गापासून, इयत्ता सहावीपासून व्यावसायिक शिक्षणाला सुरुवात होणार आहे. किंवा पाच प्लस तीन प्लस तीन प्लस चार यापैकी कोणत्या स्तरापासून व्यावसायिक शिक्षणास सुरुवात होणार आहे? तर हा जो तीस तीन नंबरचा स्तर आहे या तिसऱ्या स्तरापासून किंवा तीन वर्षाचं ती तिसरी पायरी आहे यापासून व्यावसायिक शिक्षणास सुरुवात होणार आहे. त्याच पद्धतीने अशा पद्धतीने प्रश्न विचारला जाऊ शकतो की संगणक, गणित, विज्ञान हे विषय कोणत्या स्तरापासून विचारले त्या अभ्यासक्रमावर समाविष्ट केला जाणार आहे, तर सहावी ते आठवीपर्यंत. त्यानंतर पुढचा जो चौथी महत्त्वाचं पायरी आहे यावर कशा पद्धतीने प्रश्न विचारले जाऊ शकतात ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर चार वर्षाचं शिक्षण म्हणजे नववी ते बारावीपर्यंतचा हा टप्पा असणार आहे. प्रश्न असा विचारला जाऊ शकतो की चार वर्षाचा शिक्षणाचा जो स्तर आहे त्यामध्ये खालीलपैकी कोणते वर्ग असणार आहे, तर यामध्ये नववी, दहावी, अकरावी, बारावी अशा पद्धतीचे वर्ग असणार आहे. तर चार वर्षाचा जो स्तर आहे तो कोणता ओळखला जाणार आहे, तर तो माध्यमिक स्तर म्हणून ओळखला जाणार आहे. या दृष्टिकोनातून सुद्धा ऑब्जेक्टिव्हमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. सत्र पद्धतीचा वापर कोणत्या वर्गापासून सुरू होणार आहे, तर सत्र पद्धतीचा वापर नववी ते बारावीपासून सुरुवात होणार आहे. या दृष्टिकोनातूनही प्रश्न विचारला जाऊ शकतो. कला, वाणिज्य, विज्ञान अशा कोणत्याही शाखेचं वर्गीकरण करता येणार नाही, हे कोणत्या, तर नववी ते बारावीच्या स्तरामध्ये. कोणत्याही शाखेचा कोणताही विषय घेता येईल, कोणत्या स्तरामध्ये घेता येईल, तर हे जे चार वर्षाचं शिक्षण आहे यामध्ये घेता येईल. विदेशी भाषा निवडीचे स्वातंत्र्य हे नववी ते बारावीच्या वर्गापासून असणार आहे. यावर सुद्धा अशा पद्धतीने प्रश्न विचारला जाऊ शकतो. वयावर सुद्धा विचारला जाऊ शकतो. त्यामुळे पंधरा, सोळा, सतरा, अठरापर्यंतचं जे शिक्षण आहे ते नववी बारावीपर्यंतचं शिक्षण आहे. आता उच्च शिक्षणाच्या बाबतीत असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की नवीन शैक्षणिक धोरणानुसार पदवी ही किती वर्षाची असणार आहे, तर पदवी यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. तीन वर्षाची, चार वर्षाची किंवा एक व दोन असा पर्याय दिला जाऊ शकतो. तर एक व दोन अशा पद्धतीचा आहे. किंवा असाही विचारला जाऊ शकतो की पदवी प्लस संशोधनाची पदवी जी आहे ती किती वर्षांच्या शिक्षणानंतर मिळणार आहे, तर ती चार वर्षे पूर्ण केल्यानंतर ती मिळणार आहे. एखाद्या प्रश्न असाही विचारला जाऊ शकतो की प्रमाणपत्र म्हणजे एक किती वर्षाचं शिक्षण पूर्ण केलं म्हणजे त्याला प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र मिळणार आहे, तर एक वर्षाचं. डिप्लोमाचं अभ्यासक्रमाचं प्रमाणपत्र त्या विद्यार्थ्याला कधी मिळेल, तर दोन वर्षाचं पूर्ण शिक्षण पूर्ण केल्यानंतर. अशा पद्धतीने ऑब्जेक्टिव्हमध्ये कशाही पद्धतीने प्रश्न विचारला जाऊ शकतो. एखाद्या विद्यार्थ्याने चार वर्षाची जर पदवी केली असेल तर त्याला पी जी किती वर्षाची असेल असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ज्या विद्यार्थ्याची चार वर्षाची पी जी अस यू जी असेल त्याला एक वर्षाची पी जी असेल, ज्या वर्षाचं तीन वर्षाची यू जी असेल त्याला दोन वर्षाचं पी जी असेल. अशा पद्धतीने प्रश्न विचारला जाऊ शकतो. यामुळे या दृष्टिकोनातून सुद्धा आपण चर्चा करणं गरजेचे आहे. तसेच कोण विद्यापीठ स्तरावर कोणत्याही विद्यार्थ्याला कोणत्याही शाखेचा विषय घेता येईल, हे विधान चूक आहे की बरोबर आहे? तर हे विधान बरोबर आहे. अशा पद्धतीने सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता अत्यंत महत्त्वाच्या घटकाकडे आपण वळणार आहोत. कोणत्या वर्षापर्यंत आंतरविद्याशाखीय किंवा बहुविद्याशाखीय संस्था प्रत्येक जिल्ह्यात स्थापन केली जाणार आहे? तर ती दोन हजार तीसपर्यंत. किंवा असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की दोन हजार तीसपर्यंत कोणत्या ठिकाणी बहुविद्ये बहुविद्याशाखीय संस्था स्थापन केली जाणार आहे? तर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी. जी डी पीच्या सहा टक्क्यापर्यंत खर्च करावा असं कोणत्या शिक्षण आयोगाने सांगितलं आहे? तर ते कोठारी शिक्षण आयोगाने. दोन हजार सतरा अठरामध्ये जी डी पीच्या किती टक्के खर्च झाला आहे? तर दोन पॉईंट सात टक्के जी डी पीचा दोन हजार सतरा अठरामध्ये खर्च झालेला आहे. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये जी डी पीच्या किती टक्क्यापर्यंत खर्च करावा असं नमूद करण्यात आलेलं आहे? तर सहा टक्क्यापर्यंत खर्च करावा असं नमूद करण्यात आलेलं आहे. तसेच कोणते शिक्षण वगळता भारतीय उच्च शिक्षण आयोग स्थापन केले जाणार आहे? एक वैद्यकीय, दोन कायदा, पर्याय एक व दोन आणि यापैकी नाही, अशा पद्धतीने सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामुळे वैद्यकीय शिक्षण आणि कायदा शिक्षण हे वगळून भारतीय उच्च शिक्षण आयोगाची स्थापना केली जाणार आहे. कोणत्या टॉप जगातील विद्यापीठांना किती विद्यापीठांना प्रवेश मिळणार आहे? पंचवीस, दहा, पंच्याहत्तर, पन्नास अशा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर टॉप पन्नास जगातील विद्यापीठांना भारतामध्ये प्रवेश दिला जाणार आहे. दुसरं, कोणत्या संस्थांच्या ऐवजी नियामक मंडळ मार्गदर्शन करणार आहे? एक असेल यू जी सी, दुसरा असेल ए I C T, तिसरा असेल एन सी टी ई. म्हणजे या तिन्ही संस्थांच्या ऐवजी आता काय असणार आहे? एकच नियामक मंडळ असणार आहे आणि ते सगळे शिक्षण उच्च शिक्षण प्रक्रियेला उच्च शिक्षण प्रक्रियेला मार्गदर्शन करणार आहे. किंवा अशा पद्धतीने प्रश्न विचारला जाऊ शकतो की संशोधनासाठी पुढीलपैकी कोणती संस्था स्थापन केली जाणार आहे? तर नॅशनल रिसर्च फाउंडेशन म्हणजेच एन आर एफची स्थापना संशोधनासाठी केली जाणार आहे. किंवा शैक्षणिक म्हणजे कोणत्या म्हणजे एन आर एफची स्थापना करावी अशी कोणत्या शिक्ष शैक्षणिक धोरणामध्ये नमूद करण्यात आलेले आहे? तर ते तिसऱ्या म्हणजे दोन हजार वीसच्या शैक्षणिक धोरणामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने यावर ऑब्जेक्टिव्ह बारकाईने प्रश्न विचारले जाऊ शकतात. प्रत्येक घटकाचा आपण यामध्ये चर्चा करण्यात आलेली आहे आणि हा व्हिडिओ कसा वाटला तर याबद्दल आपण नक्कीच प्रतिक्रिया यावर देऊ शकता. धन्यवाद.